हॅलो नमस्कार. चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करतोय. इकडे बघा आम आमची ना चाय पाणी झाड झूड सगळं म्हणजे स- सकाळचं सगळं आवरून झालंय. आता आम्ही जेवण बनायला घेतलं. इकडे बघा कणिक मळून ठेवलं मस्त. आणि इकडे कुकर लावलाय, भात टाकलाय कुकर मध्ये. आता चपात्या बनवते, चपात्या बनवून घेते. मग नंतर बघू आता मिस्टर घरी आज त्यांना सुट्टी आहे ना, संडे आज. ते चालले आता चिकन आणायला. काय चिकन आता काय काय आणता काय माहिती. ते चालले आता चिकन आणायला. तोपर्यंत मी चपात्या बनवून ठेवते. भात टाकलाय, भात होऊन जाईल, मसाला बिसाला वाटून ठेईल. आता मिस्टर चालले.
तू कर.
कुठं चालला तू? कोणासोबत? कोणासोबत चालला तू? पप्पा सोबत? इकडे जा, तुझं तोंड टाका इकडे. नमस्कार कर, नमस्कार कर. ए पडशील, लागेल दरवाजा. आमच्या पिऊने काय केलं माहिती का आज? माझ्या सासूने तेल लावलं त्याला आणि बाटली इथंच ठेवून दिली. तेलची तेलची बाटली उघडी होती आणि ती धरली आणि डोक्यावर टाकून दिलं. पूर्ण असं पच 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 करून टाकलं. पण केस बघा ते आता भांग पाडलाय, पुसलं थोडस कमी झालं, आणि तर असं पुरं असं असं नित्रच होतं खाली. एवढा आगाऊ आहे आमचा. काय झालं तुम्हाला?
लागला.
लागलं बघ तेल लागलं.
कर मस्ती.
मी बा माझे चपात्या आता बनवून झाले मस्त, सगळे चपात्या बनवून झाले. स्टँड आलं नाही अजून, कधी येतं काय माहिती स्टँड बी. स्टँडची वाट बघते मी. ते कसं स्टँड लावलं मग टेन्शन राहत नाही मग. हे असं हातामध्ये धरून चपात्या बनवा, कॅमेरा पकडावा लागतो मोबाईल. हे बघा मस्त गरम गरम. हे बघा एवढ्या चपात्या केल्या. सगळ्या चपात्या बनवून झाल्या मस्त नरम चटक. किती मऊ आले चपात्या मस्त. चला भात होतोय. मिस्टर काही आले नाही अजून, वाट बघते त्यांची आता. हे बघा आता चपात्या झाला, भात झाला. मिस्टर पण मिस्टरांनी पण भाजी घेऊन आले. आता खोबरं भाजते, कांदा बिंदा लसूण सगळं भाजून घेते. म्हणजे मसाल्याची तयारी करून घेते, भाजून घेते, वाटून घेते आणि भाजीची टाकून देते एक साईडला मस्त. चला मग नंतर भेटू.
अहो का बा खाते आता कुरमुरा या लाडू पोळा.
हे बघा मस्त आता शिजायला टाकलं मटण.
पोळला की भाजी खावायला काय हो या भाऊजे.
थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये आणि झाकण लावून देते, मस्त शिजून जाईल बघा.
मसाला भाजून झाला माझा आता. आता वाटून घेते मसाला पण मस्त. मस्त भेळ बनवली.
खारा नदी का पहिले मग
मीठ टाका.
भूक लागली ना, त्याच्यासाठी भेळ बनवली.
ते पहिले खारा आला ते पहिले
जेवण बनवायला उशीर
नाही तू तू काय
नाही नाही ते
लागेल ना, टाइम लागेल जेवण बनवायला थोडा. मस्त भेळ बनवली मग थोडी खायला. आणि आज कसं संडे पण आहे, आज त्यांची मजा आहे. <laughs> बाटली आणली त्यांनी आज मस्त.
तिखट नाही
हं? तिखट नाही.
त्यामुळे मला आमच्या आता काय
चांगलं करायला हवंय.
जातो.
बरोबर आहे.
आंबट नाही.
काय बोलू
ये.
हा
पटके नाही चिकन
तिखट पण नाही आहे.
नाही मला.
भाऊ थोडं टाकले तो कांदा टाका नाही सर, टमाटा टाका आपल्या.
पिऊ, आमच्या पिऊ पण <laughs> बसला. मसाला वाटून घेते मस्त.
तिकडं
मसाला वाटायच्या बाकी लाईट बीट गेली ना, बस मग लपडच होऊन जाईल सगळं.
अरे लाईट गेली काय तिकडे? लाईट गेली नाही.
हम्म. मी आता मसाला वाटल्याचं पाहिजे मग. भाजी मस्त शिजून गेली आता, एकदम मस्त नरम झाली मऊ. माझ्या हातामध्ये मोबाईल पकडलाय मी. <laughs> एवढं मस्त शिजले, शिजून गेली. गरम आहे, हात पडतो. शिजून गेली आहे. मी आता भाजीला काढून घेते आणि याच्यामध्येच भाजी बनवते आज मस्त. कढाईमध्ये काही बनवत नाही आज बघा. मस्त ताटामध्ये उभून घेते मी आता हे बटाटा पाणी. आणि इकडे तेल टाकले आता, मसाला टाकते. कारण की मग छान आलं नाही अजून, मला शूटिंग पण जमत नाही काढायला. हे का हाताने धरायचं नाही, का हाताने टाकायला जमत नाही. <laughs> त्याच्यामुळे मी थांबवून थांबवून करते. तर आधीला सांगते, तो पण ऐकत नाही आता. बघू आता थोडे दिवस, आज येईल असं वाटतंय मला, आज नाही उद्या येईल. एवढे भांडे धुवून घेते, एवढे भांडे जमा झाले ना जेवण बनवायचे ते धुवून घेते. भाजीला कधी घेतोय बघा, जाते घेते तोपर्यंत भांडे कुठे आवरून घेते पटकन. कसं मग नंतर मग कमी भांडे येतील ना, असं सोयाबीन जर आवरलं ना तर कमी भांडे येतात. आणि एकदम जर जमा केलं तर मग एवढं कुठे येईल मग त्याच्यामुळे सहसा भाजीला कधी घेतो. चला आता जेवायला बसतोय आम्ही आता. या तुम्ही पण जेवायला गरम गरम तर मटनची भाजी खायला. आणि इकडे बघा जेवणाच्या अगोदर एवढे भांडे घातले, आता जेवणानंतर अजून येईल भांडे. कसं कमी होऊन जातात मग तेवढे भांडे, मग मग ते एकदम एवढं मोठे राहताना जीव हे होतं.
आम्ही आता जेवायला बसतोय, या जेवायला सगळ्यांनी. या. आणि कसं थोडं
चला का
बस खाली.
सावधान आहे बापरे, गिरा तो रे.
चला आता बघा, दुपारी जेवण खावण झालं, सगळं आवरून झालं.
गेली तू.
आता रात्रीचे आठ साडेसात आठ वाजले. आता आठ वाजता म्हणजे पार्सल ते मागेलं मागवलं होतं ना स्टँड, ते आलं बघा आता मस्त. आता हे बघा, स्टँडशिवाय व्हिडिओ काढायला जमत नव्हता मला. बरं झालं आलं लवकर. आता मी बोलले ते सकाळी तुम्हाला, म्हटलं येईल म्हटलं आज येईल नाही तर उद्या येईल मग, पण आलं आज संध्याकाळी.
आता काय पडणार तुला? नाही
आपण बघूया आता कसं आहे काय आहे.
बटा बटा पडला रे.
बघा कोणता ते आता पार्सल. आमच्या पिवा कसं बसला मशीनवरती, तिथं जाऊन बसतो ना मशीनवरती, लॅपटॉपवर मुद्दा सुरू करतो. हे बघा कसं आहे काय माहिती आता. ते पहिले होतं ना ते एकदम भारी निघालं मस्त. आता हे बघू कसं आहे.
घास बस लाईट आहे ना मध्ये.
ते लाईट लाईट लाईटला चार्ज लाईट पण नाही त्याला, त्याच्यासाठी चार्जर वाटतंय.
अरे हा, लाईटचं चार्जर आहे भाऊ.
हा हे बघा, दाखवा.
मस्त आहे मग.
हे बघा लाईट पण आहे मस्त.
चालू कर मग.
बघा चालू झालं लाईट.
अजून ब्राईट होता, अजून ब्राईट झालं.
पिवल्या दाखवलं तर एक दिवस तोडून टाकलं तर.
हा ते काय ते चालू करायला
फ्युचर हातामध्ये दिलं ना.
तेव्हा ना.
लागत
तरी बी तेवढा जाणार मोठा काही नाही.
हे खोल खाली उभं कर पिऊ आधी.
गरीब वरे काढा तो.
हे बघ,
अजून नाही केला वाटतं मग मोठा आहे.
हा?
हे बघ एवढं मोठं आहे. नाही
म्हणजे एवढाच बस.
हम्म, आता फुल
हा तेवढा नाही.
मग एवढं स्टँड आहे मस्त.
वा.
काय काय हा रे हा.
जाय पडी.
खाली करा स्टँड खाली. हा बा, छोटं मोठं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पण होतं ते. आणि लाईट वरती करा.
लाईट लाईटच एकदम मस्त आहे.
लाईट मस्त आहे.
तुम्हाला चांगलं आहे ते ऑफिसला काम करा अंधारामा.
हा,
हे बा,
पियुषला दिसत, पियुषचं कामच करेल.
किती दिवसापासून तुटलं होतं, स्टँड नव्हतं, त्याच्यामुळे मला एवढं व्हिडिओ काढायला जमतच नव्हतं आणि शॉर्ट व्हिडिओ पण काढायला जमत नव्हतं.
असं एकदा मारला का तुटला. ठीक आहे, खाऊ का?
बंद कर ते.
बरं झालं आलं आता. लाइटिंग तो का लाइटिंग होऊन जातो का असा?
चायनाच आहे जास्त ते तिकडे.
नाही, हा लाईट नाही गेला वाटतं.
जॉईन वाटतं हा लाईट.
आज आपोआप लागते.
नाही, तू ते बटन दाब ना तिकडं.
लाईट लाईटिंग असं का?
काय लाईट नाही का?
असं वर असं लाईट का नाही?
म्हणजे
लाईट आला की निघतो का डायरेक्ट?
ते नाही.
नाही नाही.
नाही का? जॉईन का डायरेक्ट त्याला?
हा.
नाही, मी आलीच नाही तो.
हे बघा, हे रिमोट पण त्याला मस्त रिमोट आहे, लाईट आहे, मस्त एकदम भारी आहे. हे बस लावायचा मोबाईल मस्त उभं करा. हम्म, हे बघ मस्त लाईट पण आहे. लाईटला बटन आहे का?
हा. थांब, थांब, एक दोन नाही थांबायचं.
हा, हे बघ, मस्त आहे ना.
ए, नको पडेल.
बघा बेटा, आता लाईट बंद कर बरं.
लाईट बंद कर. हे बघा, अंधारामध्ये अंधारामध्ये सुद्धा आपण व्हिडिओ काढू शकतो.
दोन मिनिटं धाड.
चला भाऊ बहिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय,
माहिती का टाका तुम्हाला.
गुड नाईट सगळ्यांना.